उन्हाळ्यामध्ये थंडगार खायला सगळ्यांना आवडतो, पण आईस्क्रीम जरी असेल तर घराघरामध्ये वेगवेगळे नमुने आवडतात किंवा वेगवेगळे प्रकार आवडतात. तर आज आपण एकाच बेसपासून तीन प्रकार पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने 1 लिटर दुधापासून तिप्पट फुलणारी ही आईस्क्रीम कशी करायची ते पाहूया. त्यासाठी इथे मी 1 लिटर पॅकेटचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही म्हशीचं दूधसुद्धा घेऊ शकता. पाव कप कॉर्नफ्लॉवर, चमच्याने मोजल्यास 6 चमचे इतकं, आणि सोबतच Gms powder म्हणजेच पोह्यासारखा असतो ते पावडर मी पाव कप घेतलेलं आहे. पोहे खायच्या चमच्याने 5 चमचे इतकं. पाव कप इथे मी दूध पावडर टाकून घेतलेले आहे आणि अगदी पाव चमचा CMC powder आणि 1 कप इथे मी साखर टाकून घेतलेली आहे. 1 लिटरचा हा परफेक्ट प्रमाण आहे. Gms powder, CMC powder वापरल्यामुळे आईस्क्रीमचं जे प्रमाण आहे तिप्पट फुलल्या जाते आणि जास्त वेळ आईस्क्रीम असं घट्ट राहतो, वितळत नाही. तर या ठिकाणी सगळे मिश्रण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता हे कढई गॅसवर ठेवून घेऊन छान दाटसरपणा येईपर्यंत सतत हलवत राहायचं. छान असं याला जसजसं हे उकळल्या जाते तसतसं याला छान दाटसरपणा येतो. छान दाटसरपणा आला की गॅस बंद करायचा आहे. दाटसरपणा केवढा म्हणजे जेव्हा आपण चमच्यावर या पद्धतीने हा बोट फिरवतो त्यावेळेस मिश्रण एका ठिकाणी होत नाही, तितपत आपल्याला दाटसरपणा येईपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपला आईस्क्रीमचा बेस तयार झालेला आहे. थंड करायला खाली ठेवूया. पूर्णपणे थंड झाल्यानंतर एकदा पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे डब्यामध्ये भरून फ्रीजरमध्ये छान घट्ट होईस तर रात्रभर ठेवा किंवा 7 ते 8 तासासाठी ठेवून द्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे छान घट्ट झालं तरच आईस्क्रीम छान तिप्पट फुलतो. तर या ठिकाणी रात्रभर मी ठेवलेला होता छान घट्ट होईस तर तुम्ही बघू शकता अगदी बर्फासारखं हे तयार झालेलं आहे. आता याला सुरीने किंवा चाकूने छान असे क्यूब करून घेऊया, म्हणजे आपल्याला बीट करायला सोपं पडतं. तर या ठिकाणी आता छान असं हे मोठे तुकडे केल्यानंतर चाकूने परत त्याला छोटे छोटे तुकडे करून घेतलेला आहे. तर इथे मी आईस्क्रीम फेटण्यासाठी बीटरचा वापर करणार आहे. तुम्ही मिक्सरचा पॉटसुद्धा वापर करू शकता, पण शक्यतो आईस्क्रीम तिप्पट फुलण्यासाठी बीटरचा वापर करा. आता सुरुवातीला हे मिश्रण जे आहे घट्ट आहे, त्यासाठी साधारण 7 ते 8 मिनटं सहजपणे लागतो. तर सुरुवातीला थोडंसं अवघड गेल्यासारखं वाटतो, म्हणजे घट्ट असल्यामुळं. जसजसं हे छान असं बर्फाचे खडे मोडल्या जातात, म्हणजेच हे आईस्क्रीमचा बेस जे आहे थोडं थोडं मोडल्या जातो, तसतसं हे छान असं आईस्क्रीम फुलल्या जाते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सुरुवातीला आपण आईस्क्रीम जे घेतलं होतं त्यावेळेस पातेल्यामध्ये अगदी बुडाला होतं. आता या ठिकाणी अर्ध हे पातेलं भरलेलं आहे. आता आईस्क्रीमचं चव दुप्पट येण्यासाठी अर्धा कप दुधावरची साय, 1 चमचा व्हॅनिला इसेन्स टाकलेला आहे. आता परत आपल्याला हे छान असं फेटून घ्यायचं आहे. तर आता 2 नंबर स्पीडवर मी साधारण 5 मिनटं हे बेस फेटून घेतलेला आहे. जसजसं हे बेस फेटल्या जाते तसतसं फुलल्या जाते.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपलं पातेला गच्च भरलेलं आहे. आता हे मिश्रण थोडंसं मी दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला बीट करायला सोपं पडतं. तर या ठिकाणी छान असं हलकं फुलकं हे आईस्क्रीम झालेलं आहे, पण आणखीन हे छान फुलल्या जातो, आणखीन याला बीट करायचं आहे. त्यासाठी इलेक्ट्रिक बीटरचा वापर केलं तर आपला खूप फायदा आहे. तर या ठिकाणी मी 1 लिटर दुधाचं हे आईस्क्रीम करत आहे, तर तिप्पट फुलल्या गेलेलं आहे, म्हणजे 3 लिटर हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. तर पातेला गच्च भरलेलं होतं म्हणून आणखीन छोट्या पातेल्यामध्ये मी हे आईस्क्रीमचा बेस काढून घेतलेला आहे. इथे आपला हे पूर्ण व्हॅनिला फ्लेवरचं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. मार्केटमध्ये पांढरा शुभ्र जे व्हॅनिला फ्लेवरचं आईस्क्रीम भेटतो छोट्या छोट्या डब्यामध्ये, ते आईस्क्रीम इथे आपला तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती हलकं फुलकं झालेलं आहे. या पद्धतीने तुम्ही जर आईस्क्रीम करताल तर अगदी 1 लिटरमध्ये पुरेपुरे होईल इतकं आईस्क्रीम तयार होतो. या ठिकाणी दोन्ही पातेल्यामधलं मी छान असं आणखीन 5-5 मिनटं बीट करून घेतलेलं आहे. आता आपला व्हॅनिला फ्लेवरचा हे आईस्क्रीम तयार झालेला आहे. सुरुवातीला मी बेस ठेवलेला जे डब्बा होता ते डब्बा छान असं हे भरल्या गेलेलं आहे. इतपत हे मी व्हॅनिला फ्लेवरचं आईस्क्रीम तयार करून घेतलेलं आहे. आईस्क्रीम तयार झाल्यानंतर वरच्या साईडला आईस क्रिस्टल होऊ नये म्हणून ऑडीचा इकोबेक पेपर यावर लावून घेतलेला आहे. आता गच्च झाकण लावून फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. तयार केलेलं जे बेस होतं ते 3 भागामध्ये करून घेतलेलं आहे. आता दुसरा फ्लेवर आहे चॉकलेट फ्लेवर. त्यासाठी इथे मी 3 ड्रॉप इतकं चॉकलेटी कलर, ब्राऊन कलर टाकून घेतलेला आहे आणि सोबतच अर्धा कप इतकं इथे मी डार्क कंपाऊंड चॉकलेट किसून यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच त्याचबरोबर यामध्ये चॉकलेटचं साधारण एक 5 ते 6 चमचे इतकं सिरप टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे छान हलकं फुलकं सगळं मिक्स झालेलं आहे. आता या डब्यामध्ये मी इथे भरून घेतलेलं आहे. वरतून थोडंसं डार्क कंपाऊंड चॉकलेट किसून घेतलेलं आहे किंवा तुम्ही डेअरी मिल्क वगैरे सुद्धा किसून यावर टाकू शकता. आणि सोबतच आता यावर पेपर लावून घेऊया. मी ऑडीचा इकोबेक पेपर लावून घेतलेला आहे. तुम्ही प्लास्टिकचं कवरसुद्धा लावून घेऊ शकता, काही हरकत नाही. आता गच्च झाकण लावायचं. आता फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवूया. तिसरा फ्लेवर करत आहे काजू बदामचा. त्यासाठी याचा कलर हलकंसं गुलाबी कलर येण्यासाठी इथे मी रेड कलर टाकून घेत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जर फ्लेवर स्ट्रॉबेरीचा करायचा असेल तर यामध्ये क्रश टाकू शकता, स्ट्रॉबेरी फ्लेवर तयार होतो. आता मिक्सरला मी काजू बदाम फिरून घेतलेले आहे, थोडंसं ओबडधोबड असं. आता हे कलर आणि तयार करून घेतलेलं काजू बदामचं पावडर मिक्स होईपर्यंत आपल्याला बीट करून घ्यायचं आहे. तयार झालं इथे काजू बदामचा फ्लेवर. तर या ठिकाणी तुम्ही मँगोचा फ्लेवर करायचा असेल तर पिवळा कलर आणि मँगोचे काही तुकडे म्हणजेच आंब्याचे तुकडे, क्रश वगैरे टाकून तुम्ही ते फ्लेवरसुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. तयार करून घेतलेलं जे बेस आहे डब्यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि वरतून थोडंसं मी इथे टुटी फ्रुटी किंवा चेरी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे दिसायलाही आकर्षक दिसते.
तर या ठिकाणी 2 डबे भरल्या गेलेले आहे. वरतून थोडेसे काजू बदामसुद्धा लावून घेतलेलं आहे आणि वरतून पेपर लावून आता रात्रभर सगळे आईस्क्रीम सेट करायला ठेवून दिलेलं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा आईस्क्रीम आपण सेट करायला ठेवतो त्यावेळेस झाकण सारखं सारखं उघडून पाहायचं नाही आणि फ्रीजरचं स्पीडसुद्धा जास्त असायला पाहिजे, म्हणजे आईस्क्रीम लवकर सेट होतो. तर या ठिकाणी मी सेट करायला ठेवून दिलेलं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता आता आपले सगळे आईस्क्रीम जे आहे छान असं सेट झालेलं आहे. अगदी मार्केटमध्ये मिळतो त्या पद्धतीचे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. पहिलं आईस्क्रीम आपलं व्हॅनिला फ्लेवरचं जे छोट्या छोट्या डब्यामध्ये भेटतो त्या पद्धतीचं. तर स्कूपी थोडंसं पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आईस्क्रीम काढत्या वेळेस, म्हणजे व्यवस्थित आईस्क्रीम काढता येतो. आणि फ्रीजरमधून काढल्या काढल्या डब्बा केव्हाही आईस्क्रीम काढायचं नाही, अगदी घट्ट होतो, ते स्कूपीने सुद्धा निघत नाही. त्यासाठी थोडंसं त्याला वितळू द्यायचं, म्हणजे डब्बा थोडंसं रूम टेम्परेचरवर येऊ द्यायचं, त्यानंतर स्कूपीने छान व्यवस्थित काढता येतो. इथे आपलं साधा आणि सोपा व्हॅनिला फ्लेवरचा आईस्क्रीम तयार झालेला आहे. त्याच पद्धतीने काजू बदामचा म्हणजेच थोडंसं पिंक असं कलर असलेलं हे आईस्क्रीमसुद्धा तयार झालेलं आहे. तर यामध्ये कुठलाही मी इसेन्स वगैरे टाकलेलं नाही, फक्त काजू बदामचा फ्लेवर ठेवलेला आहे. तर या ठिकाणी हे आईस्क्रीमसुद्धा मस्त तयार झालेलं आहे. तर समजणारसुद्धा नाही आपण घरी केलेलं आहे म्हणून, अगदी हलकं फुलकं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला मी असं सांगू शकत नाही, एवढं मस्त हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी आपलं काजू बदाम फ्लेवरचं आईस्क्रीमसुद्धा तयार झालेलं आहे. आता त्याच पद्धतीचं चॉकलेट आईस्क्रीमसुद्धा इथे तयार झालेलं आहे. मुलांना काय मोठ्यांना काय सगळ्यांना आवडेल या पद्धतीचा हा आईस्क्रीम आहे. तर या ठिकाणी हे आईस्क्रीमसुद्धा अगदी मार्केटमध्ये मिळतो त्यापेक्षा मस्त चवीचं तयार झालेलं आहे. जेव्हा मी बेस तयार केलेला होता ते एकच डब्बा भरला होता. इथे बेस जेव्हा आपण फेटून घेतला होता साधारण 6 डब्बे हे आईस्क्रीम भरल्या गेलेलं आहे. तिप्पटपेक्षाही जास्त हे आईस्क्रीम फुलल्या गेलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.